निर्भीड स्वराज्य टीव्ही पर्याय आमचा निवाडा तुमचा परिवर्तन महाशक्तीचे विधानसभेचे उमेदवार प्रशांत डेक्कर यांना मतदारसंघात उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत असून बावनबीर येथे त्यांची घोड्यावरून मिरवणूक काढण्यात आली तसेच घरोघरी महिला त्यांचे औक्षण करून आपला लाडका भाऊ म्हणून त्यांना निवडणूक खर्चासाठी महिला पैसे सुद्धा देतात प्रशांत डिक्कर यांची विजयाकडे वाटचाल निश्चित असल्याने विजय उमेदवाराच्या जल्लोषाप्रमाणे गावकरी त्यांचे उत्सुक स्वागत करतात आणि संपूर्ण गावोगावी घोड्यावरून स्वागत मिरवणूक काढण्यात येतात शेतकऱ्यांच्या लढ्यासाठी सतत सक्रिय असणाऱ्या आणि घरादारावर तुळशीपत्र ठेवून अहोरात्र संघर्ष करणाऱ्या उमेदवाराला निवडून आणण्याचे आश्वासन ग्रामस्थांनी यावेळी दिले आपल्या विरुद्धचे इतर उमेदवार हे कोट्याधीश आहेत त्यांच्या तुलनेत आपण भूमिहीन शेतमजुराचा पुत्र असून सकाळी उठल्यापासून तर रात्री झोपेपर्यंत आपण शेतमजूर दलित वंचित मागासवर्गीयांसाठी सतत संघर्ष करीत असतो निवडून आल्यावर आपण आपला संघर्ष जारीच ठेवून आणि अन्यायाविरुद्ध सातत्याने लढत राहू असेही यावेळी त्यांनी सांगितले बुलढाणा जिल्ह्यातील महत्त्वाच्या घटना आणि घडामोडी पाहण्यासाठी तुम्ही निर्भय स्वराज्य या चॅनलला अद्यापही सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच जाऊन सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाखायला विसरू नका आणि फेसबुक पेजला शेअर आणि लाईक करा पाहता निर्भय स्वराज्य